काही मंडळी जातात, चांगली गोष्ट आहे, गेलं पाहिजे. लोकसंग्रह पण पाहिजे. तिसरा अध्याय. जनार्दन स्वामींनी लोकसंग्रह कधी केला? 16 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर. आणि अपंग असल्यामुळे कुठं जायचं कामच पडलं नाही. आणि ते तर महायती होते महाराज. ही काही पदवी कुठं मिळत नाही, ही साधनानं मिळते. आणि मग साधनानं ते वाचलेलं असेल, समजलेलं असेल, साधू संतांच्या मुखातून आलेलं अमृतवचन असेल तर आमच्यासारख्यांनी पालन केलं तर तुम्ही करणार ना, आमचे साधू मंडळी करणार ना. म्हणून आधी केले मग सांगितले, क्रियेवेन वाचळल्यावर व्यर्थ आहे. आणि म्हणून द्या हो, आता मला जाता येत नाही. बरेच लोक आग्रह करतात, खूप सेवाधारी मंडळी आहे बाबा, खूप सेवाधारी, तुमच्या वेळ सेवेला मी त्रिवार वंदन करतो. आणि तुम्ही तुमच्या इकडे आलो नाही असं नाही, पुष्कळ वेळेस आलो, सर्वसामान्याच्या घरापर्यंत गेलो. आता शक्य होत नाही, प्रकृती पण साथ देत नाही आणि हां शास्त्राचं पण त्याला बंधन आलं. आणि म्हणून द्या हो, यती भगवान दत्तात्रेय जती नऊ नारायण म्हणजेच नवनाथ. पाहिलं असेल तुम्ही, नवनाथ सिरीज चालू आहे टीव्हीवर पहा, मराठी बाणामध्ये वगैरे, ते झाडाखालीच करायचे. आता ती परिस्थिती राहिली नाही, एक इसवी सन 1000. आणि म्हणून द्या हो, सगळ्यांना विनंती आहे का कार्यक्रमाला, प्रतिष्ठेच्या कार्यक्रमाला पण आग्रह करतात. मग हे लोकांना सगळ्याला आता किती वर्ष पण प्रतिष्ठा चालू आहे, किती प्रतिष्ठा झाल्या, यांनी सर्व माहिती यांना सगळ्याला लिहून दिलेली आहे सगळ्या. आता ही मंडळी करतात. आणि वृद्धावस्था आली की माणसाने फक्त मार्गदर्शन करावं आणि या मंडळीकडून करून घ्यावं. म्हणून द्या हो, या नवचंडीच्या निमित्तानं आणि अनंतकोटी ब्रह्मांड चक्रचालक भगवान श्री जनार्दन आपल्या प्रिय भक्त अर्जुनाला श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगतायत. आता भागवताचं अध्ययन करून महाराज वगैरे भागवत सांगतात, अरुणगिरी महाराज भागवत सांगतात, बाबांनी ज्ञानेश्वरीचं अध्ययन केले, यांनी पण भागवताचं अध्ययन केले. ही मंडळी चांगल्या प्रकारचं प्रवचन पण करतात, कीर्तन पण करतात. त्यांचा आदर केला पाहिजे, विद्वानाचा आदर करावा. 108 प्रश्न यक्षाचे धर्मराजाला विचारलेले, त्यापैकी विद्वानाचा हे भजन वगैरे करण्याचा आदर करायला पाहिजे. यांचे फार पुण्य आहे. यांचा आदर केला, निदान आदराचे 2 शब्द दिले त्यांना, तर त्याच्यामध्ये फार पुण्याचं काम आहे. हे ग्रस्त आश्रमासाठी पुण्यार्जनाची अत्यंत गरज आहे. जनार्दन स्वामीचं वाक्य, ज्याजवळ पैसा आहे तो सोनं खरेदी करू शकतो आणि ज्याच्याजवळ पुण्य आहे तस्यहम सुलभ पार्थ, ते सर्व कार्य सुलभ होतात. पण तुमच्यासाठी, संसारी जीवासाठी ह्या पुण्यार्जनाची अत्यंत गरज आहे. पुण्य कशासाठी करायचं? संसारातलं काहीतरी हित समजून घ्यायसाठी, आपलं हित होण्यासाठी, याच्यासाठी पुण्याची आवश्यकता आहे. मग काहीच नाही करता आलं तर तन पवित्र सेवा करे, धन पवित्र दान, मन पवित्र हरिभजन करे, की सभेद हो कल्याण. आणि मग स्वतःचं कल्याण करून घ्यायचं असेल तर सद्गुरू जनार्दन स्वामींनी अशा सर्वसामान्यांकडून यज्ञयाग हे सदैव चाले, अन्नदान दिना, सगळ्याला यज्ञ यागामध्ये सहभागी व्हावं. जनार्दन स्वामींनी भक्तिमार्गाचं अवलंबन केलं, त्याला मात्र भक्तिमार्गाला वैदिक कर्माची जोड दिली, हे मात्र विशेष आहे. आमच्याकडं आचार्य महामंडलेश्वर येतात, जनार्दन स्वामीचं कार्य सांगितल्यानंतर ते म्हणे फार ह्या अद्वैत कार्य, याला जोड नाही. आम्ही सर्वसामान्यामध्ये नाही जाऊ शकत, मोठमोठे कार्यक्रम आयोजित करतात त्यांच्याकडे जाऊ शकतात, पण जनार्दन स्वामी सर्वसामान्यमध्ये आणि सगळीकडे नाव आहे. आणि म्हणून द्या हो, या यागाच्या निमित्तानं नवचंडीच्या निमित्तानं एक श्लोक श्रीमद भगवद्गीतेचा घेऊ आणि आपली थोडी सेवा सद्गुरू जनार्दन स्वामीच्या चरणी समर्पित करू. यानंतर पूर्णाची पोळी आहे, खीर पण आहे, सांगितल्यावर जरा धीर येईल. आज काही चतुर्थी नाही. आणि आणखीन काय, दोनच आहे, पुरणाची पोळी, खीर, सार, गुळवणी काय असेल ते. हां, त्यामुळं आता याच्यानंतर हेच आणि त्याच्यानंतर तेच गाई गाई. अनंतकोटी ब्रह्मांड चक्रचालक भगवान श्री जनार्दन आपल्या प्रिय भक्त अर्जुनाला श्रीमद भगवद्गीतेचा 10व्या अध्याय समजून सांगताना, विश्वरूप दर्शन समजून सांगताना 34व्या श्लोकामध्ये भगवान सांगतोय की देवा ही नवचंडी का करावी. भगवंतांनी 75 विभूती सांगितलं आहे. अभ्यास लोकांनी ऐका, सगळ्यांनीच ऐका, समजलं तर बरं चांगलंच. 75 विभूती सांगितलं तर प्रत्येकाची एकच विभूती. मनुष्यामध्ये राजा, जलचरामध्ये मगर, पशुमध्ये सिंह, अशी एक एकच सांगितली. पाच अनेक प्रकारचे 25 इंद्रिय, त्याच्यापैकी मन. पण नारीचं सांगताना भगवंतांनी 7 विभूती सांगितलं आणि त्याचं वर्णन याच्यामध्ये आहे, या श्लोकामध्ये आहे. श्री भगवान उवाच मृत्यू सर्वहारशम उद्भवाशम भविष्यतानां कीर्ती श्री वाच्यनारीणां स्मृतिर्मेधा धृतिक्षमा. मृत्यू सर्वहारश्चाहं मोहश्च भविष्यतां कीर्ती श्रीवाच्यनारीणां स्मृतिर्मेधा धृतिक्षमा. माऊली लिहित आहेत, आणि सृजलिया भूता ते मीच करी धरी, सकळ जीवन मीच अवधारी, शेकी सर्वाती संहारी तेव्हा मृत्यू मीच. आणि श्रीगणाची या पैकी माझी या विभूती 7 अनिकी, तया एक तव किती सांगिजेल, तरी नित्य नवी कीर्ती अर्जुना ही माझी मूर्ती, आणि औदर्याची जे संपत्ती ते मीच जाणो, आणि ते गा मी वाचा ते सुखासनी न्यायाच्या आरुढनी विवेकाच्या मार्गी चाले. देखील या स्वहिता अनुनिया मेधा जे गाये जनी धृती मी त्रिभुवनी क्षमा ते मी एवं नारी माझारी हे सात शक्ती मी अवधारी ऐसे संसार गजर केसरी म्हणता झाला. बोल हरी
बोल हरी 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 बोल केशव माधव गोविंद बोल.
बोल हरी बोल हरी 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 बोल केशव माधव गोविंद बोल.
हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल
हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल.
बोल हरी बोल हरी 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 बोल केशव माधव गोविंद बोल.
बोल हरी बोल हरी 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 बोल
केशव माधव गोविंद बोल.
भगवान श्री जनार्दन आपल्या प्रिय भक्त अर्जुनाला श्रीमद भगवद्गीतेचं हे गोड असं अमृत आहे देव, हे पोटात गेलं पाहिजे. हे कानानं घ्यायचं असतं, हृदयामध्ये ठेवायचं असतं आणि त्याचं अनुकरण करायचं असतं. भगवत वाचनाचं, संत वचनाचं, ग्रंथ वाचनाचं जर आपण अनुकरण केलं तर आपल्याला सुख मिळतं. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. त्यांच्या कृपेने संतांनी सांगितलंय, बाबा याच्यापासून सुखापासून दूर जाऊ नका, अनेक प्रकारचे व्यसनाच्या अधीन होऊ नका, चांगले संस्कार घ्या, वाईट संगतीत जाऊ नका. भल्या संगती न्याय तेथीचे बसावे. जरी तुम्हाला एखादा चांगला संत नाही मिळाला तर ग्रंथ आहे ना, नाही ग्रंथ मिळाला तरी तुम्हाला एखाद्या संताचं स्थान तर आहे ना, तिथं जा. तहान लागलीनंतर आपण विहीर शोधतो, जिथं पाणी आहे तिथं शोधतो. तशाच प्रकारे द्या ही तहान लागली पाहिजे आणि कुठंतरी झिरा असावा, तिथं हे पाणी मिळालं आपल्या, तिथं गेलं पाहिजे. तहान तशी भागेल का? मोठमोठ्या लाईनी आता आमच्याकडं कुंभमेळ्याचं काम चालू आहे, त्याच्यातून हजारो लाखो लिटर पाणी चाललं. त्या पाईपला तोंड लावल्यावर तर ताण भागेल का? जिथं नळ आहे, जिथं ते पाणी येतं तिथं गेलं पाहिजे ना, तेव्हा कुठं ते आपल्याला ताण भागेल ना.
म्हणून द्या हो, असे भगवत प्राप्तीची सुखप्राप्तीचं साधन जर कोणतं असेल तर एक संत आहे, एक ग्रंथ आहे आणि एखाद्याच्या पंथाच्या माध्यमातून मंदिर आहे, मस्जिद आहे, जे असेल ते, जे आपलं श्रद्धास्थान असेल तिथं गेलं पाहिजे आणि तहान भागवली पाहिजे द्या हो. आणि हेच भागवण्यासाठी माऊली सांगतायत की भाव धरोनी
वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी, कृपा करी हरी तयावरी. स्वमुखे आपण सांगे श्री विष्णू, स्वमुखे आपण सांगे श्री विष्णू, श्री गीता प्रश्न अर्जुनेसी, भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी.
कृपा करी हरी तयावरी. कृपा करतो म्हणजे काय करतो द्या हो. तेषा सततयुत्थानां भजता प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं. आज बुद्धीचं वैभव काय? शेठचा मुलगा आहे, त्याला नातू आहे, त्याला अजून बोलता सुद्धा येत नाही, पण तरी तो फोन लावतो त्याच्यात पाहून. आता किती बुद्ध्यांक वाढला. लहान मुलाचा बुद्ध्यांक एवढा आहे तर मग आपल्यासारख्याच. आणि म्हणून द्या हो, हे बुद्धीमध्ये चांगले विचार रोपण होण्यासाठी ती योग्य काय, अयोग्य काय, चांगलं काय, वाईट काय याचा निर्णय केला पाहिजे तिनं. म्हणून माऊली लिहितात की चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असते. हे योग्य अयोग्य तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर चंद्र असेल तिथं चंद्रिका असते, शंभू भगवान शंकर असले तिथं पार्वती असणारच, आणि संत जिथे आहे तिथं चांगला विचार असणार, आणि चांगल्या विचारांती सुखी जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुझ शोधोनी पाहे. हे संस्कार घ्यावं लागतात देवा. गुरुजीसारखं एक जण आदिवासी भागात गेला, शिक्षणाधिकारी म्हणून गेले. अरे बेटा तुझं नाव काय? आता आदिवासी भागातल्या पोरांना काय सांगितलं, माझं नाव पांडू.
अरे बेटा असं नाही म्हणू, पांडुरंग म्हणावं असं नाव आहे. आता शिकायचं काम आहे गुरुजींचं. दुसऱ्या मुलाला विचारलं, तुझं नाव काय? म्हणजे माझं नाव बाळूरंग आहे. मग तुम्ही आहे का रंग लावायचं? माझं नाव बाळू आहे पण तुम्ही रंग लावायला सांगितलं. काय का ना पण कळलं ना त्याला की आपल्या नावापुढं रंग लावायचा. हे शिकावं लागतं. सगळ्यात जास्त पाऊस कुठं पडतो? आता पोरांना कुठं माहिती एवढं, शाळाच भरत नाही. मराठी शाळेला तर उतरती कळा लागली. गुरुजींनी सांगितलं तू सांग. मी सांगतो गुरु, सगळ्यात जास्त पाऊस पृथ्वीवर पडतो. मग पृथ्वीची बाजूला पडेल का पाऊस? सगळ्यात जास्त पाऊस कुठं पडतो भारतात? तर आसाममध्ये पडतो, चेरापुंजी. ते भूगोलाचं शास्त्र सोडून देतो आणि सगळ्यात जास्त पाऊस जमिनीवर पडतो. गुरुजीला टक्कल नाही पडन तर काय होईल? सांगायचं तात्पर्य ही एक द्या हो की हे शिकवण्यासाठी कुठंतरी केंद्र आहे. ते केंद्र म्हणजे एक तर मंदिर आहे, एक तर संतांचा समागम आहे, किंवा तीर्थ, व्रत, नेम, यज्ञ, याग. यज्ञ याग हे सदैव
सदैव चाले अन्नदान देना.
यज्ञ याग हे सदैव चाले अन्नदान देना.
स्वधर्म सेवा वृत्ती सनातन, स्वधर्म सेवा वृत्ती सनातन, कद प्रभुचा जनार्दन बाबांचा महिमा. आरती
निष्काम यतिवर मौनगिरी मुलगी.
जय जय
आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुलगी.
हे शिकवण्यासाठी सद्गुरू जनार्दन स्वामीचा अवतार आविष्कार झाला महाराज. इथं भगवंतांनी विभूती सांगितताना कीर्तीसाठी सर्वच झटतात महाराज. फार लहानपणापासून तर मरेपर्यंत मला चांगलं म्हणावं, मला समाजात प्रतिष्ठा मिळावी, मरावे परी कीर्तिरूपी ओरावे, अशी कीर्ती होण्यासाठी सर्वच झटतात. राजकीय क्षेत्रातला असो, सामाजिक क्षेत्रातला असो, माझं नाव झालं पाहिजे सगळ्यालाच वाटतं असं. भिकारी सुद्धा स्वाभिमानानं आपली कीर्ती वाढायला सांगतात. हो मला द्यावं भिक्षा. तर शहरातली आजी होती एक, आणि अजून स्वयंपाक झाला नाही, कुठं जाय? म्हणजे आजीबाई तुमच्याजवळ फोन आहे का? म्हणे हा. म्हणजे माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, स्वयंपाक झाल्यावर मला कळवा. सांगितलं हो तुझा व्हॉट्सअप नंबर घेते आणि ऑनलाईन पाठवून देते. दिल का पाठवून दे. सांगत तात्पर्य की त्याला सुद्धा विशेष प्रकारचं I am is a great, मी कोणीतरी आहे. खरं असते निकांचन आहे, सगळ्याच्याच मध्ये आहे. लोकेशना कोणाला नाही आवडत महाराज, त्यासाठी खूप करतात. कीर्ती दुसरी विभूती सांगताना भगवंतांनी सांगितलं आहे की लक्ष्मी अवदारे, लक्ष्मीची आवश्यकता कोणाला नाही, आता तर फार आवश्यकता आहे महाराज. काल परवा वाचलं मी की आता एवढे दागिने भारतामध्ये फक्त 25 टन सोनं आहे आणि स्वस्त आहे फार. आणि देवस्थानाकडे विचारू सोनं फार देवस्थानाकडे सोनं आहे, 25 टन सोनं सगळ्या भारतात, इतर लोककडे आहे, सरकारकडे नाही. सांगायचं तात्पर्य काय की ती लक्ष्मी आहे, एक रूप तिचं ते आहे पैसा. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धन आहे पण धान्य नाही, दुष्काळ पडला. आता किती पाहिलं मी तर बाबा, सगळं पिकं पाण्याखाली. येताना पाहिलं तिकडून जालन्याहून येताना काय हाल आहे त्या लोकांची. धान्य नसेल तर कसं होईल, पैसा आहे जो. आता चांगली व्यवस्था आहे, दुष्काळ एवढा वाटत नाही, रहदारीची अवस्था वाढलेली. म्हणून धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, पुत्रलक्ष्मी, पौत्रलक्ष्मी. पुत्र पाहिजे संसारी जीवाला आणि पुत्र व्हायला पाहिजे, सगळ्याचीच अपेक्षा असते. आता पुत्र आणि मुलीचं काही विशेष हे नाही राहिलं, दोघांमध्ये साम्यच आहे, सगळ्याला सारखाच अधिकार आहे. कोणत्या क्षेत्रामध्ये नारी कमी महाराज? पाहिलं असेल तुम्ही कालचं सिंदूर, एका महिलेने दोन महिलेने सर्व आणि अरेंज केलं तर चांगले चांगले क्लास 1, सुपर क्लास 1 सॅल्यूट देतात. किती मोठा मान आहे हा. म्हणून आमचे संत सद्गुरू सांगतात की कित्येक कवी अनेक
संत तिचेच गुण गाती रे,
तिचेच गुण गाती रे. असा थोर हा आईचा महिमा, असा थोर हा आईचा महिमा, जनार्दन स्वामी सांगे सर्वाला. जिने जन्म दिला रे तुझला, मोठा केला. माऊली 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 माऊली.
धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, पुत्रलक्ष्मी, पौत्रलक्ष्मी, नाताची पण आवश्यकता असते. मुलाला एवढा जीव लावणार नाही, पण आजोबा नाताला फार जीव लावतात. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आजोबा त्याला डोक्यावर घेतील पण मुलाला कधी घेणार नाही, कारण मुलाला घ्यायला वेळच मिळाला नाही संसारामध्ये. नाताच्या वेळेस रिटायर, शाळेत घेऊन जा घेऊन या.
त्यांना बूट घाला, त्यांचे कपडे घाला ना. मग हेच रिटायर माणसाचं काम आहे. गुरुजीकडं नका पाहू, शेटकडं नका पाहू, करावंच लागतं, केलं पाहिजे. दुसरं काय, हे करमणुकीचं साधन आहे, त्यांची सेवा केली पाहिजे. काय तुमच्याकडं मन काय, आजा गेला नातू झाला, आजी गेली नात झाली, तुमचेच ते त्या निमित्ताने तुमच्याकडं आले, ते त्यांची सेवा केली पाहिजे. म्हणून देव पुत्रलक्ष्मी, पौत्रलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, यशलक्ष्मी, जयलक्ष्मी, विजयलक्ष्मी. जय कोणत्याही कार्यामध्ये जय मिळावं, कोणत्या कार्यामध्ये जय मिळण्यासाठी बाबा द्या हो सात्विक उपाय करावे. गुरुदेवा, हे सप्तशतीचे पाठ केले तुम्ही, याची फलसिद्धी सांगताना एक पाठ केला तर फलसिद्धी मिळते, 3 पाठ केले तर उपद्रव शांती होते, 7 पाठ केले तर भयमुक्तीस होते, 9 पाठ केले तर यज्ञफल प्राप्ती होते, 11 पाठ केले तर राज्य प्राप्तीसाठी सांगितले. म्हणून हे लोक मोठमोठे लोक शतचंडी सहस्रचंडी करतात, मोठमोठे पद भोगतात. नीट लक्ष देऊन ऐका, कशासाठी मांडलं हे देवा. निदान आपल्याला निदान समाजात तरी लोकांना चांगलं म्हणलं पाहिजे. काय बा गेले, बरं झालं गेले, काय काही कदरून जातात लोक, अजून नाही गेले का, सगळं नातरक भेटून गेले, अजून आहे का जिवंत आहे अजून, असं पण पाहायला मिळतं, अजून जिवंत आहे, सगळं भेटून गेलं. यशप्राप्तीसाठी 9 पाठ, राज्यप्राप्तीसाठी 11 पाठ, कार्यसिद्धीसाठी 2 पाठ, सुखप्राप्तीसाठी 15 पाठ, बंधनमुक्तीसाठी 35 पाठ, 25 पाठ, प्रिय व्यक्तीची प्राप्तीसाठी. मुलीला सांगतो की अनुभव सांगतो, मी सांगत राहतो की यज्ञाला या, यज्ञाला या, काय होतं बाबा यज्ञ? मग तुम्ही सांगता ना पुढं, बाबा माझ्या मनात हे होतं, मला माझं चांगलं शिक्षण झालं पाहिजे, मला नोकरी मिळाली पाहिजे, आणि त्याच्या पुढचा कार्यक्रम तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मला चांगला सुविध मुलगा मिळाला पाहिजे. असे हजारो उदाहरणं आहे. बाबा यज्ञाला बसले, 3 यज्ञाला बसले, मला नोकरी लागली. आता मुली पुष्कळ शिकतात, चांगली नोकरी लागली. बाबा हां आमचं जमलं, चांगला मुलगा मिळाला, चांगलं आहे ताई. या प्रेरणेसाठीच फक्त माधुगिरी बाबा तुम्हाला प्रेरणा देतो, दुसरं काही देत. करा तुम्ही, अनुभव घ्या, मग तुमची श्रद्धा बसेल. अनुभवाशिवाय श्रद्धा नाही. हे अनुभव आहे तुमच्या जीवनात तुम्हाला सुख लागतं ना, आणि हे केल्यानंतर जर सुख मिळत असेल मग कशाला दुःखाकडे जायचं, कशाला शेवटचा विचार करायचा. बरंच आता हे फोनच्या माध्यमातून एवढ्या लोकांचे संसार बिघडले. मी सांगत राहतो की अरे बाबा कलियुग आहे, ज्या वेळेस तिच्याशी आपण लग्न करतो किंवा त्याच्याशी आपण तिचा नारायण म्हणून स्वीकार करतो, तिचा लक्ष्मी म्हणून स्वीकार करतो, तर मागील परिहार पुढे नाही क्षीण. काय संत सांगतात, मागचं सर्व सोडून द्यायचं. आम्ही पाठीवर लिहून देतो आणि पुसून टाकतो. कुठं जातात ते अक्षर? गुरुजींनी सांगितलं, मी सांगितलं, तुम्हाला समजलं का? एका मुलानं सांगितलं, एक नाही समजलं गुरु, तुम्ही फळ्यावर जे लिहिलं ते पुसलं, ते अक्षर कुठं गेले? आता काय सांगतील गुरु? मागील परिहार पुढे नाही क्षीण. तुम्हाला जर क्षीण करून घ्यायचं तर मागात पाहत बसा. मागील परिहार पुढे नाही क्षीण, झाली या दर्शन एक झाला. तिला सौभाग्यवती म्हणून आपण स्वीकार केला, तिचं लक्ष्मी म्हणून स्वीकार केला, त्याला लक्ष्मीनारायण म्हणून जर स्वीकार केला तर मग कशाला मागचं पाहता, कशाला संसारामध्ये माती कालावता? म्हणून द्या हो, सुखप्राप्तीसाठी 15 पाठ सांगितले आहे, बंधनमुक्तीसाठी 25 पाठ सांगितले, प्रियव्यक्ती प्राप्तीसाठी 18 पाठ सांगितले आहे, अनिष्टग्रह निवारणासाठी 20 पाठ आहे, शत्रू राज योग भय निवारण्यासाठी 17 पाठ आहे, पुत्रधन प्राप्तीसाठी 16 पाठ आहे आणि एखादा वश करण्यासाठी 14 पाठ आहे. सामान्य सर्व प्रकारच्या शांतीसाठी फक्त 5 पाठ आहे. किती पाठ झाले? किती पाठ ऐकले तुम्ही? कोण सांगणार आहे? पूजाला बसणे किती पाठ झाले? मग तुम्ही मागून आले तिकट झाले असं म्हणू नका. पण मी जरी खोलीत बसलो तर मला माहिती किती पाठ झाले. 14 पाठ झाले. 14 पाठाचं हवन असतंय द्यावं. कोणाला माहिती? आपल्या समाजाला माहिती की द्यावं. म्हणून हे तुम्हाला बळजबरी होईल. ते लहान मुलगा औषध घेत नाही, ते कडू राहतं. मग आई त्याला 2-2 3-3 चमचे टाकते. हे चमचेचे, हे प्राप्त होईल ते प्राप्त होईल. गोड औषध नाही, हे दूध आहे साखर टाकलेलं. हळूच एक चमचा कडू तुम्हाला पाजून देतो, जेणेकरून नेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. माऊली जसं ते लेकराच्या हितासाठी त्याला अगोदर 2-3 चमचे गोड दूध देते, नंतर एक औषधाचा डोस देते. तिला माहिती आहे की हे कडू औषध घेतल्याशिवाय माझ्या बाळाचा रोग जाणार नाही. आईला जास्त त्रास असतो मुलाच्या रोगापेक्षा, तिला जास्त दुःख असतं. का 2 दिवसापासून काही खाल्लं नाही, काही नाही. आणि म्हणून द्या हो, तिचे अनंत उपकार आहे, तीच देवी रूपानं आहे. गणगौरीच्या नंदना सांगते जन सांगते जन, आधी पूजेला कोणता गण त्या निर्गुणानं, जलस्थल नव्हते पाषाण. आणि मग त्या गौरीनं कोणता गण पूजवला, बिनपुरुषाचा गर्भ कसा राहिला? असं निराकाराच्या भजनामध्ये आहे. तुमच्याच भागामध्ये विश्राम बाबा म्हणून गेले, त्यांचं साहित्य वाचलं मी, त्यांच्यामध्ये सांगितलं की मग ते निराकारची उत्पत्ती कशी झाली? स्त्रीशिवाय उत्पत्ती नाही, पुरुषाच्या रेताशिवाय उत्पत्ती नाही, मग झालं कसं?
मग त्यानं सांगितलं की त्या ईश्वराची लीला आहे, तो वेगळ्या रूपानं दोघांमध्ये. याचा अध्याय सांगितलं की मी दोन्ही आहे, पुरुषातलं पुरुषत्व आणि स्त्रीतलं पुरुषत्व स्त्रीत्व हे मीच आहे आणि याच्या दोघांच्या संयोगातून ही सृष्टी आहे, म्हणून त्याला प्रकृती पुरुष म्हणतात. आता हे थोडं अवघड आहे, तुम्हाला समजणार नाही, पण सांगावं लागतं या लोक करता. आणि म्हणून द्या हो या सर्व पाठाचं तुम्हाला महत्त्व समजावं, तुम्हाला विशिष्ट प्रकारचं यश प्राप्त व्हावं, संपत्ती प्राप्त व्हावी. दुसरी वाणी ही फार महत्त्वाची आहे. सेवा वाणी फार महत्त्वाची आहे. जे तपश्चर्या करतात, साधना करतात, त्यांची वाणी फार गोड असते, ते वाणीला संयम करतात. आता मौन धरून बरेच दिवस झाले. काल आमच्याकडे मोठे आचार्य महामंडळ.